हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील, सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महालक्ष्मी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, गौरी माता किंवा लक्ष्मी किंवा महालक्ष्मी माता उत्सव ज्याला आपण म्हणतो. भाद्रपद शुक्ल पक्ष अनुराधा ते मूळ नक्षत्रापर्यंत या तीन नक्षत्रावर या गौरी मातेची पूजा होत असते. भाद्रपद मासात माता पार्वती लक्ष्मी किंवा महालक्ष्मी म्हणून आपल्या लाडक्या गणेशाला शोधत शोधत पृथ्वी तलावर शनीच्या अनुराधा नक्षत्रावर येत असते. ज्या घरात तिला आपला बाळ विराजमान झालेला दिसतो त्या दारात येऊन माता थांबते, कारण शनिदेवापासून आपल्या बाळाला पुन्हा दुसऱ्यांदा काही इजा होऊ नये म्हणून. पण अशा कुटुंबाने विधिवत आमंत्रण दिल्याशिवाय घरात प्रवेश करत नाही. नक्षत्र काळ संपेपर्यंत माता तिथेच दारात उभी राहते. सर्व पूजा पंडितामार्फत असेल तर मातेला विधिवत आवाहन होईल, प्राणप्रतिष्ठा होईल, अन्यथा कसले आवाहन आणि कसली आली प्राणप्रतिष्ठा. उघडल्या पेट्या, काढली घडोंची आणि मुखवटे, केल्या उभ्या महालक्ष्मी, केला सो सोळा प्रकारचा नैवेद्य, केला गावभर बोभाटा, आले सर्व सगळे सोयरे मित्रमंडळी शेजारी पाजारी, आणि कसले आले विसर्जन, उघडल्या पेट्या, कोंबले मातेला आतमध्ये पुढील वर्षापर्यंत. मित्रांनो, काही कुटुंबात माता पार्वती पंडिताच्या माध्यमातून आवाहन आले की त्याचा मान राखून आपल्या बाळाजवळ येऊन थांबते, अन्यथा ती आतमध्ये येऊन थांबते अशी आपली आपला गोड गैरसमज असतो, पण त्यात विधी नसतो येऊन थांबण्याला. असे कुटुंब गणेशाला बसायला आसन देतात, पण मातेला उभ्या स्थितीत तात्कळतच ठेवत असतात.
आपल्या घरात कोणी बाहेरचा व्यक्ती आला तर आपण त्याला खुर्चीवर वा सोफ्यावर बसायला सांगतो, त्याला पाणी चहा देतो. आपल्या देवघरात देवी देवता बसलेल्या स्थितीत असाव्यात, उभ्या स्थितीत नसाव्यात. मग ते मूर्ती स्वरूपात, टाक स्वरूपात व फोटो स्वरूपात असो, असे आपले धर्मशास्त्र सांगते. तेव्हा मातेला पुढील तीन दिवस तात्काळच उभ्या स्थितीत ठेवणे मला तरी योग्य वाटत नाही. येथे तर साक्षात आपली माता कुळदेवी आपल्या घरी आलेली असते. जशी गणेशाची तशी आपल्या सर्वांची, आपल्या कुळाची ती माता आहे. म्हणून आपल्या घरी माता लक्ष्मी आली तर तिला बसायला सांगावे, तिला स्वतंत्र सिंहासनावर बसवा, तरच अशा कुटुंबावर लक्ष्मीचा वरदहस्त कायमचा राहील. अन्यथा लक्ष्मी चंचल असते हे आपणा सर्वांना माहीत आहे. उभ्या उभ्या आली आणि उभ्या उभ्याच गेली, आली काय आणि गेली काय आपणाला कळणार देखील नाही. हरकत नाही, आता तरी चुकीच्या परंपरा मोडा, सोडा, तोडा आणि शास्त्र सांगते त्यानुसार प्रथा पायंडा पाडा, शास्त्रीय परंपरा सुरू करा. अशी बैठी माता लक्ष्मी गौरी जाताना तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देऊन जाईल. तुमचे घर वर्षभर तरी धन समृद्धीने भरभरून राहील, यात शंका नसावी मित्रांनो. मित्रांनो, ज्या कुटुंबात पार्थिव गणेश पूजन होते आणि अनुराधा नक्षत्रावर माता पार्वती आपल्या बाळाला शोधत असते आणि या कुटुंबाच्या घरात तिला आपला बाळ सापडतो, तेव्हा ती न बोलावता आपल्या बाळाजवळ येऊन उभी राहते. सलग तीन दिवस पाहुणचार घेऊन मूळ नक्षत्रावर ती परत आपल्या स्थानी निघून जाते. तेव्हा ती आपल्या बाळाला सोबत घेऊन जाणार का, का मागे ठेवून जाणार? जी माता आपल्या बाळाला शोधत शोधत आपल्या घरात येते ती आपल्या बाळाला अशी एकट्याला मागे सोडून जाईल का? माझ्या मते नाही मित्र. माता आपल्या बाळाला सोबतच घेऊन जाणार. मग ज्या कुटुंबात गौरी गणपती एक साथच विसर्जन करतात ते शास्त्र मान्य होय, विधिविना पण. पण जे कुटुंब मातेला रवाना करतात पण बाळाला आणखी काही दिवस ठेवून घेतात त्याला शास्त्रीय आधार काही नाही. केवळ एक चुकीची परंपरा आहे, ती बंद करायला हवी. शास्त्रानुसार त्यात बदल करायला हवा. काही कुटुंबात पार्थिव गणेश पूजन आहे पण गौरी पूजन नाही, किंवा गौरी पूजन आहे पण गणेश पूजन नाही, अशी विसंगती देखील आढळते. ते देखील योग्य नाही. गौरी गणपती सोबत असायलाच हवे, अन्यथा माता आपल्या बाळाला शोधत असते, मग बाळ सापडते या म्हणण्याला काही अर्थ राहत नाही मित्रांनो. कारण असे कारण ग्रंथामध्ये दिलेले आहेत. अनेक कुटुंबात मातेला लोखंडी मांडणीवर उभीच ठेवतात, अनेक प्रकारे तिला सजवतात, नटवतात, नाना प्रकारे तिचे सौंदर्य वाढवतात, अफाट खर्च करतात, नैवेद्यात अनेक प्रकारचे गोडधोड पदार्थ करतात. गणेशाला शोभून दिले दिसेल अशी माता दिसते खरी, पण तिच्यात जीव नसतो, प्राण नसतो. कारण प्राणप्रतिष्ठा हा प्रकार आपणाला माहीत नसतो. कोण पुरोहित, ब्राह्मण वा पंडित आपण ओळखत नाही. मग ती प्राणप्रतिष्ठा गौरीची असो वा गणेशाची असो, विधिवत हा शब्द आमच्या धार्मिक कोशात बसत नाही. फक्त खाणेपिणे, नाचणे, गाणे, ढोल ताशा वाजवत मोठमोठ्या आवाजात अवेळी आरत्या करणे, मिरवणुका काढणे व अवेळी विसर्जन करणे सूर्यास्तानंतर देखील, एवढेच आम्हा काही हिंदू धर्मियांना माहीत असते मित्रांनो. यावर आम्ही अफाट खर्च करतो, ढोलताशावर, मिरवणुकीवर, सजावटीवर. पण ब्राह्मण देवतेला विधी करण्यासाठी, त्यांना दक्षिणा देण्यासाठी हजार दोन हजार रुपये आमच्याकडे नसतात मित्रांनो. ही खरी शोकांतिका आहे हिंदू धर्माची. आम्ही कुठे वाहवत चाललो हेच आम्हाला कळत नाही. आता विसर्जनाबाबत ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाच झाली नसेल त्या मूर्तींना विसर्जनाचे धार्मिक नियम लागू होतील का, किंवा त्या क्रियेला विसर्जन म्हणता येईल का? आता मातेचे विसर्जन कसे करणार? मातेचे शरीर आणि मुखवटे आपण पेटीत बंद करून पुढील वर्षापर्यंत ठेवून देतो, कारण माता ही पूर्णपणे मातीची नसते. गणपती असतो, पण काही लोक नवीन गणेश मूर्ती वर्षभर घरात ठेवतात आणि जुनी गणेश मूर्ती विसर्जन करतात, असेही काही बहादर आहे. म्हणजे आपल्या हिंदू धर्मीयांच्या अंधश्रद्धेला काहीच सीमाच नाही मित्रांनो, असे म्हणावेसे वाटते. मग ती कृष्ण जन्माष्टमी असो वा नवरात्र उत्सव, तेव्हा मातेची मूर्ती देखील गणेशाप्रमाणे मातीची व बैठी असावी. जसे गणेश बाप्पाला आपण बाजारातून आणतो आणि घरामध्ये मखरामध्ये ठेवतो, तशीच मातीची मूर्ती आणायची आणि ती शेजारी गणेशाच्या ठेवायची मखरामध्ये आणि तिची पूजा अर्चा पंडितामार्फत करायची. पण गणेशाची जशी विधिवत प्राणप्रतिष्ठा पंडितामार्फत अनेक कुटुंबात केली जात नाही. अतिशय सुंदर मुखवटे मात्र मातीचे वा धातूचे असतात. तसेच मातेची प्राणप्रतिष्ठा देखील यातील एकही कुटुंब करीत नाही. मग तो महाराष्ट्रातला मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र कोणताही भाग असो, याचा अर्थ यात देवत्व अजिबात नसते. लोक अंधश्रद्धेत कसे जगतात माहीत नाही, याचे हे चांगले उदाहरण आहे. अनुराधा नक्षत्रावर मातेचे आगमन, ज्येष्ठा नक्षत्रावर मातेचे पूजन व मूळ नक्षत्रावर मातेचे निगमन होत असते. मातेसोबतच श्री गणेशालाही रवाना करण्याची पद्धत अनेक कुटुंबात असते, हरकत नाही. कारण श्री गणेशाचे विसर्जन किती दिवसानंतर करावे याची स्पष्टता कोणत्याच ग्रंथात नाही. गौरी वा मातेचा हा सारा विना विधीचा खटाटोप केवळ पतीसाठी असतो म्हणे, त्याच्या आरोग्य व आयुष्यवृद्धीसाठी, स्वतःसाठी काही नाही याचीही मला नवल वाटते.
आणि यामध्ये पुढाकार घेणारे आमच्या माता भगिनीच असतात मित्रांनो. या उत्सवात ज्येष्ठा व गौरी एकत्र येतात, राहतात व जातात देखील. हे कसे काय? कारण लक्ष्मी व अलक्ष्मी एकत्र राहू शकत नाही. म्हणूनच आपण दिवाळीच्या लक्ष्मी पूजनात प्रथम अलक्ष्मीला बाहेर काढतो घराबाहेर, त्यानंतर नव्या लक्ष्मीला घरात आणतो आणि तिचे विधिवत पूजन करतो. हे मला योग्य व शास्त्र मान्य वाटते. यापेक्षा अदुःख नवमीचे व्रत मला शास्त्रीयदृष्ट्या योग्य वाटते. कारण आपण कुळदेवीला प्राण प्रतिष्ठित असलेल्या किंवा तिच्या त्या टाकावर, त्या मूर्तीवर आपण रोज अभिषेक घेत असतो श्रीसुक्ताचा, ती जागृत असते आणि तिला आपण कलशावर तामणामध्ये ठेवत असतो, तिची पूजा अर्चा करत असतो, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो. त्यामुळे तिथं विसर्जनाचा प्रश्न येत नाही. गणेश गणेशाच्या जागेवर व माता गौरी वा महालक्ष्मी तिच्या जागेवर, दोघांचा काही संबंध येत नाही. गणेशासाठी पंडिताची गरज लागते तर मातेसाठी गरज लागत नाही. या संबंधीचा माझा व्हिडिओ आपण पाहू शकता. मगच काय तो निर्णय आपण घ्यावा मित्रांनो. अशा धार्मिक व सांस्कृतिक परंपरेला कधीतरी विधी विधानाचे स्वरूप प्राप्त व्हावे आणि आपल्या नावे पापाऐवजी पुण्य आपल्या नावे जमा व्हावे असे वाटते. तसेच आपल्या सांसारिक जीवनातील दुःख कमी होऊन आपणास अखंड सुख, शांती व समाधान लाभो अशी माझी इच्छा, अपेक्षा आहे. म्हणूनच हा थोडासा टीकात्मक माझा विचार आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडला आहे. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा माता गौरी लक्ष्मी व महालक्ष्मी संबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.